आपल्या गोड आवाजाच्या बळावर अनेक दशकं रसिक मनावर मोहिनी घालणाऱ्या स्वर्गीय गायक महंमद रफी यांची पंचेचाळीसावी पुण्यतिथी एकतीस जुलैला होती. यानिमित्त विविध हौशी गायक संघटना आणि कलाकारांनी सांगीतिक मैफिलीद्वारे रफींना आदरांजली वाहिली. तर कोल्हापुरातील सुप्रसिद्ध झंकार ग्रुपनं पस्तीस वर्षांची परंपरा कायम राखत यंदाही दोन मैफिली आयोजित करून गायक रफींना अभिवादन केलं. आपल्या गोड आवाजाच्या बळावर हिंदी चित्रपटसृष्टीत इतिहास घडवणाऱ्या गायक महंमद रफी यांची एकतीस जुलै ही पुण्यतिथी. दरवर्षी कोल्हापुरातील गायक, कलाकार, संगीत संस्था आणि रफी प्रेमींकडून या दिवशी रफींची गाणी गाऊन त्यांना अभिवादन केलं जातं. कोल्हापुरातील स्वरसम्राट महंमद रफी म्युझिक अकॅडमीच्या वतीनं शाहू स्मारकमध्ये अभिवादनपर मैफिल पार पडली. त्यामध्ये निहाल रुकडीकर, मोहम्मद अनीस, फईम खान, रसिका झावरे, नम्रता गुरव आणि जावेद नायकवडी या गायकांनी स्वर्गीय रफी यांची गाजलेली गीतं गाऊन त्यांना आदरांजली वाहिली. निवेदक चंद्रकांत आलमेलकर यांनी महंमद रफी यांच्या गायनाचा प्रवास उलगडला. दरम्यान राजारामपुरीतील नलवडे स्टुडिओमध्ये रफींच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. संजय नलवडे, काका पाटील, सुनील ठाणेकर, उदय पाटील, नितीन सोनटक्के, सूरज गायकवाड, मोहसिन शेख, आनंद पाटील, प्रवीण लिमकर, सुरेश आयरेकर, शिवराज सावंत आणि मुस्ताक तहसीलदार यांनी रफींच्या प्रतिमेला अभिवादन केलं. यावेळी गायकांनी रफींची गाणी गाऊन त्यांना आदरांजली वाहिली. दरम्यान महंमद रफी यांच्या पुण्यतिथीनिमित्त गेल्या पस्तीस वर्षापासून झंकार ऑर्केस्ट्राच्या वतीनं सांगीतिक मैफिल आयोजित केली जाते. यंदाही ही परंपरा कायम राहिली. व्हॉइस ऑफ महंमद रफी म्हणून ओळखले जाणारे इब्राहिम खोजी आणि साम गुरुकुल महागायक विजेते महंमद आयाज यांनी या मैफिलीत रफी यांची एकाहून एक गाजलेली गीतं सादर करत रसिकांची वाहवा मिळवली. सूरनवा ध्यासनवा स्पर्धेतील पियुषा कुलकर्णी आणि कोल्हापूरची गायिका रुचा गावंदे यांनी त्यांना स्वरसाथ केली. संयोजक मुकुंद सुतार आणि मेघराज सुतार यांच्यासह झंकार रविकुमार, गोविंद, प्रकाश, शुभम, स्वप्नील या बंधूंसह बालवादक अर्हन मिठारी आणि विक्रम परीट यांनी संगीत साथ केली. तर पुण्याच्या पराग चौधरी यांनी उत्तम निवेदन केलं. या कार्यक्रमासाठी रसिकांनी प्रचंड गर्दी केली होती.